नमस्कार मंडळी, swamileela भक्तिरत्नांचा महासागर या मालिकेत तुमचं स्वागत असो. आज आपण अनुभवणार आहोत या स्वामीलीलेतील एक दिव्य भक्तिरत्न, ज्यामध्ये आहे एक जन्मांध भक्त, त्याची हट्टी प्रार्थना आणि स्वामींची अशी कृपा की अशक्यही शक्य झालं. एकदा जगन्नाथपुरीच्या यात्रेला गेलेला एक जन्मांध ब्राह्मण श्री स्वामी समर्थांनी अळवणी बुवांसह अनेक भक्तांवर केलेल्या अद्भुत कृपा ऐकून त्यांच्या चरणी येतो. स्वामी पूर्ण दत्तावतार आहेत, त्यांच्या इच्छेने ब्रह्मांडही बदलू शकते असे त्याला मनापासून वाटते. आपल्या भक्तीच्या हट्टीपणाने तो म्हणतो, महाराज, मला तुमचे दर्शन डोळ्यांनी घ्यायचे आहे, न दिल्यास मी आपल्या पायावर देहत्याग करीन. शब्दांमागे हट्टीपणा असला तरी त्यामध्ये निखळ प्रेम आणि अखंड निष्ठा दडलेली होती. स्वामी समर्थ हे भक्तवत्सल, भक्तांवर जीव ओवाळणारे. त्या जन्मांध भक्ताची भावपूर्वक प्रार्थना पाहून त्यांना दया आली. त्यांनी गळ्यातील फुलांचा हार त्याच्या अंगावर टाकला आणि तो हार डोळ्यांना लागताच जन्मांधाला दिव्यदृष्टी प्राप्त झाली. जे अशक्य वाटत होते ते सहज घडले. अशक्य ही शक्य करतील श्री स्वामी या वचनाची प्रचिती त्या क्षणी आली. जन्मांध असला तरी मनाने तो सर्वसामान्य भक्तच होता. त्याच्या प्रारब्धात अंधत्व असले तरी भाग्याने त्याला स्वामींचा प्रसाद मिळाला आणि प्रारब्ध बदलून गेले. यातून एक महान संदेश मिळतो. स्वामींच्या सततच्या स्मरणाने, उपासनेने, श्रद्धेने जीवनातील त्रास, दोष, विघ्न कमी होतात आणि मार्ग अधिक प्रशस्त होत जातो. कृतज्ञता, श्रद्धा आणि सेवा ही स्वामींची खरी उपासना. मंडळी, हे भक्तिरत्न तुमच्या मनाला भावलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आपण पुन्हा भेटू नवीन भक्तिरत्नासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.